नमस्कार मित्रांनो, मी तुमचं आयुष्य, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन कडकडीत ब्लॉग मध्ये. तर आज नवीन वर्षाचा दोन हजार सव्वीस चा पहिला दिवस आहे आणि आपण चाललोय आता दर्शन करू देवांचे, जरा काहीतरी चांगलं करून वर्षाची सुरुवात करू. तर पहिले जाऊया आपल्या स्वामींच्या मठात जाऊ. आणि आता माझ्यासोबत रुद्र आहे, अजून एक स्पेशल पर्सन आहे आपल्यासोबत, ते दाखवतो मी तुम्हाला नंतर कोण आहे. आणि आम्ही लालबागकर ना आमच्या वर्षाची सुरुवात राजाच्या पाया पडूनच करतो. तर राजाच्या पाया पडायला पण जायचंय. ते बोलतात ना की राजा फक्त अकरा दिवस असतो गणपतीचे, असं काय नसतं. राजा आमच्यासोबत वर्षाचे बारा महिने असतो. दाखवतो तुम्हाला. लालबागला आलात ना तर नक्कीच राजाच्या पाया पडून जावा. गाईज तुम्हाला स्पेशल व्यक्ती बघायची होती ना, थांबा.
हे भगवान, तेरी लीला अपरंपार है. इस
आपण चाललोय आता स्वामींच्या मठात.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही.
मित्रांनो डेकोरेशन बघा भारी केलंय फळांचं पूर्ण.
स्वामी शक्तीच्या चपाटी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्तीच्या चपाटी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी.
तर मित्रांनो आपलं झालंय आता दर्शन करून मठात. काय नाही, मठ खूप चांगला सजवलेला. काय म्हणतो?
छान होतं डेकोरेशन वगैरे सगळंच.
काहीच आपला लालबाग बघा ना, आता पूर्ण शांत वाटतं, पण त्या गणपतीच्या अकरा दिवस नुसती गर्दी नुसती गर्दी, इकडे तिकडे पडलेल्या चपला. पण आता पूर्ण लालबाग आमचं सामसूम असतं, आता सामसूम लालबाग. जाऊया आता राजाच्या पाया पडायला. एवढूशा गल्लीतून राजा निघतो आमचा. काहीच आपल्याला इथे राजाचा फोटो भेटलाय.
आमच्याकडे पण आहे.
गाईज, एक तास झाला आम्ही लाईनीत फक्त उभे आहोत.
लाईन पुढेच जात नाही.
नवसाला पावणारा लालबागचा राजा. या लालबागच्या राजाची स्थापना झाली तीच मुळी नवसानं एकोणीसशे चौतीस साली. या मार्केटमध्येच होडी वल्हवणाऱ्या दर्या सारंगाच्या रूपात श्रींची स्थापना करण्यात आली आणि तेव्हापासूनच नवसाला पावणारा लालबागचा राजा म्हणून ही श्रींची मूर्ती प्रसिद्ध झाली.
फायनली आपलं दर्शन झालं. अय्या प्रसाद खावा. सगळ्या सगळ्यांचं दर्शन झालंय. गाईज, एवढ्या एक दोन एक दीड तास आम्ही लाईनीत उभे होतो भाई. असं राजा भाई गणपतीच्या वेळी पण आम्ही राहिलो नाही एवढ्या उभं. काहीच गर्दी बघा दर्शनासाठी किती लाईन आहे ते बघा आता. हा? चरणी शुभनाचे लावतो. गाईज बघितलं लाईन केवढे दर्शनासाठी, डेंजर लाईन आहे, डेंजर. तर मित्रांनो आलोय आपण आता दर्शन वगैरे करून. तर वर्षाची सुरुवात अजून एक चांगल्या गोष्टीने करू, जिमला जाऊन. तिथे आनंद आहे आपल्यासोबत. अरे दादा सेव्हन्टीन प्रोची प्राइस काढायला लागले. हा नवीन घेतोय वर्षाला surprise. Seventeen pro in house.
एक लाख आयुष देतोय, तीस हजार मी टाकतोय.
नका घेऊ, कॅन्सल. झालोय आपण आता जिम मध्ये. आज मारू बॅक बायसेप. तर मित्रांनो फायनली आपण जिम वरून आलोय घरी. दादा दादाच्या घरी.
ब्लॉग एडिट होतोय.
दादाचा ब्लॉग एडिट करतोय, व्हिडिओ एडिट करतोय. आणि ते तिथे चाय बनवते आपल्यासाठी. दादाचा गेमिंग सेटअप बघा. ई, अंधा पैसा है दादा के पास, अंधा पैसा.
पैसा उसके पास है.
गाईज ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला खूप कमेंट करा. Bye bye.